अशी बर्फी बनवली बघा, अजिबात वेळ लागत नाही. दोन कलर वापरलेले आहेत बघा याच्यामध्ये. डबल लेयरची बर्फी बनवली. कशी बनवायची ही बर्फी, चला तर मग बनवूया आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय बर्फी, रक्षाबंधन स्पेशल अशी आपण बर्फी बनवतोय बघा. त्याच्याशी त्याच्यासाठी बघा प्रमाण मी काय घेतलं इथं, एक वाटी गच्च भरून डेसिकेटेड कोकोनट घेतला, हा बाजारामध्ये आरामात मिळतो बघा. सगळं समप्रमाणात घेतलेलं आहे मी. मिल्क पावडरसुद्धा एक वाटी घेतली आणि साखर फक्त मी अर्धी वाटी वापर करणार आहे, कारण मिल्क पावडर बघा बऱ्यापैकी गोड असते. आणि दूधसुद्धा मी अर्धी वाटी घेतलं आहे. साखर मी बारीक करून घेतली बघा मिक्सरवरती. त्याच्यामध्येच बारीक करतानाच मी दोन वेलची पूडसुद्धा घातले होते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र आपल्याला आणि दूध घालून घ्यायचं याच्यामध्ये आपल्याला. गॅस न सुरू करता आपण ही रेसिपी बनवतोय बघा, एकदम झटपट अशी बनवतोय, अजिबात वेळ लागणार नाही आपल्याला आणि मेहनत तर अजिबातच नाही आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने गोळा मळून घेतलाय मी. आधी केक टीनमध्ये बघा मी बर्फी जमवणार आहे, त्याच्यामध्ये त्याला तूप लावून घेतलंय मी खालच्या साईडला. याचे दोन पार्ट करून घेऊया आपण. पांढऱ्या कलरचा पार्ट आधी लावून घ्यायचा आपल्याला आणि नंतर दुसऱ्यामध्ये मी बघा येलो फूड कलर घातलाय मी त्याच्यामध्ये, तोही मिक्स करून घेऊया आपण. आता केक टीनच्या वरती बघा खाली पांढरी ठेवली आणि वरच्या साईडला मी पिवळा कलर लावून घेतलाय, तोही मस्तपैकी सेट करून घेऊया आपण. आता व्यवस्थित असं करून घेऊया, आकार देऊन घेऊया त्याला आणि सेट करण्यासाठी एक दोन ते तीन तास आपण ठेवून देऊया बाजूला.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
दोन तास ठेवली होती बघा मी, बऱ्यापैकी सेट झाली बर्फी. तुम्ही रात्रभर जरी ठेवून दिली तरीसुद्धा चालेल, फक्त फ्रीजमध्ये ठेवायची नाही ही, बाहेरच ठेवायची. आता आपण कट करून घेऊया. तुम्हाला जसे हवे तसे पीस तुम्ही कट करू शकता. मी चौकोनी पीस कट करून घेणार आहे. आता आपण बर्फीचे पीस सगळे बाजूला काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही आपली डबल लेयरची बर्फी तयार झाली आहे. बाजारातून विकत आणण्यापेक्षा बघा घरच्या घरी झटपट अशी आपण ही बर्फी बनवलेली आहे. अजिबात वेळ लागत नाही, टेस्ट मात्र तीच येते जी बिकानेरमध्ये मिळते तशीच टेस्ट येते बघा ह्याला. एक तुम्हाला तोडूनही दाखवते मी जवळून सुद्धा. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आपली बर्फी बनली आहे आणि झटपट अशी आपली ही बर्फी तयार झालेली आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.